गेल्या 4 महिन्यांपासून सत्तेतील एक मंत्री वळवळ करतो आहे. त्या मंत्र्याला वेळीच आवरलं असतं तर ही वेळ आली नसती. नागपुरातील रड्यावरून वडेट्टीवार यांनी भडकले आहेत. नागपूरला अशांत करण्याचं काम कोणी केलं असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तर गेल्या 4 महिन्यांपासून एक मंत्री वळवळ करतो आहे असं विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत. तर वळवळ करणाऱ्या मंत्र्याला आवर घालण्याची गरज होती असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. काल नागपुरात झालेल्या राड्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. नागपुरात घडलेल्या घटनेवर प्रतिक्रिया देताना विजय वडेट्टीवार म्हणाले, नागपूरसारख्या शांत शहरात जाळपोळ झाली, दगडफेक झाली, ही दुर्दैवी घटना आहे. गेले काही दिवस मंत्रिमंडळात एक मंत्री सतत वळवळ करतो आहे आणि त्याच्या वक्तव्यामुळे दोन समाजात वाद निर्माण झाला आहे. या मंत्र्याला वेळीच आवरलं असतं तर ही वेळ आली नसती असंही ते पुढे म्हणाले आहेत. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या गृहजिल्ह्यात ही घटना घडली हे दुर्दैव आहे. यासाठी जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. दरम्यान नागपुरात झालेल्या दोन गटातील राड्यानंतर नागरिकांनी शांतता बाळगावी असे आवाहन विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे.
आज नागपुरात झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. दोन गटामध्ये झालेला तणाव, दोन समाजामध्ये झालेला तणाव, झालेली दगडफेक, जाळपोळ, खरं म्हणजे नागपूरसारख्या शांत शहराला कुणाची तरी नजर लागली असं म्हणावं लागेल. दुर्दैवानं पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आणि भूमिका बजावून नागपूर शांत करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या परिस्थितीमध्ये पोलिसांनी वेळीच धाव घेतली, परंतु मुळात ह्या घटनेसाठी जबाबदार कोण? खरं तर नागपूर शांत असलेल्या नागपूरला अशांत करण्याचं काम कोणी केलं याच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता आहे. गेली 4 महिने सत्तेतील एक मंत्री बळबळ करत आहेत. दोन समाजामध्ये दरी निर्माण होईल, दोन धर्मात दरी निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य वारंवार केलं जात आहे. त्यावेळेस त्याला वेळीच बळबळ्या मंत्र्याला आवर घालण्याची आवश्यकता होती आणि कबरीचा वाद जाणून बुजून निर्माण करण्याचं काम झालं. इतिहासाला तोडून मोडून पुढे आणण्याचं काम केलं गेलं. कबरीचा वाद दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा ठरत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. 400 वर्षापूर्वीची कबर यातून काय साध्य होणार? ती कबर ठेवली काय, नाही ठेवली काय, कुणाचा त्यामध्ये फायदा होणार आहे, कुणाचं नुकसान होणार आहे, त्यामुळे कुणाची चूल पेटणार, कुणाची चूल विझणार, याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. मी सर्व जनतेला आणि माझ्या सरकारला सुद्धा आवाहन करू इच्छितो की तुम्ही ही कारवाई करत असताना याचा उद्रेक कुठून झाला आणि त्याची सुरुवात कुठून झाली आणि जो जो यामध्ये दोषी असेल अशांतता पसरवण्यासाठी, दंगल घडवण्यासाठी, हे वातावरण दूषित करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण त्याही पलीकडे जाऊन आपण या समाजामध्ये दोन्ही शांती कशी नांदेल यासाठी पाऊल उचललं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.